त्यांचं मागणी पत्र हे या ठिकाणी सन्मान्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब म्हणून दादा तरंगे पाटील साहेब यांना देत आहेत हा खरा क्षण आहे खऱ्या अर्थाने या दोन्ही मराठ्यांच्या नेत्यांनी शपथ घेतली होती मराठ्यांना न्याय मिळवून देणारच आणि आज तो शपथ पूर्ण झालेले सर्वांनी जोरदार टळेली मराठ्यांच्या क्रांतिकारक दोन नेत्यांच या ठिकाणी ने या ठिकाणी मी सन्मान्य मुख्यमंत्री महोदयांना विनंती करतो आपण मनोज दादा यांचं उपोषण आहे त्यांना सरबत ज्यूस देऊन या ठिकाणी ऑरेंज ज्यूस देऊन महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री सन्मान्य एकनाथ साहेब हे बनोदरा तरंग पाटील यांचं सुपोषण सोडत आहेत स्टेजची गर्दी खाली करा ठिकाणी गर्दी खूप आहे सरकार या ठिकाणी हे एक ऐतिहासिक क्षण आहे आणि त्या ऐतिहासिक क्षणाचा या ठिकाणी सुरुवात होते तर यांचा या दोन्ही नेत्यांनी मराठ्यांना आरक्षण देणार हा शब्द खरा करून कर दाखवलाय जोरदार टाळीने आपण स्वागत करेल छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की हे भाडी <स्थाथिया> महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन साठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका